इच्या मामा, इच्या मामा, इच्या मामा, इच्या मामा, इच्या मामा, इच्या मामा, सिद्धार्थ जाधव ना, सिद्धार्थ जाधव, ए सिद्धार्थ जाधव, इच्या मामा, ए
सुट बूट टाय
इच्या मामा, इच्या मामा, शूटिंग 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 शूटिंग.
अरे ठीक आहे, अरे काय
इच्या मामा शूटिंग गावात.
हिच्या मामा?
हा सिद्धार्थ जाधव.
काय सांगतो?
आपल्या गावात हा.
शूटिंग? आईला भारीच ना.
मग आत्ताच पाहिलंय त्याला मी.
होय.
या डोळ्यांनी.
कुठे कुठे?
या आळी धरल्या झाली त्याला.
होय.
हा.
आईला भारीच.
बस.
तू कुठे चालला?
मी त्याला आता सांगायला.
होय.
हा मग.
बर बर बर. होय.
हा.
आईला शामराव पिक्चर मध्ये भारीच. चला आता हिच्या मामा. अच्छा
इच्या मामा आला, इच्या मामा आला, इच्या मामा आला. जावं शूटिंग शूटिंग शूटिंग. अयो जाय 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 जाय.
ठीक आहे. अरे कुठं चालला तू एवढा पळत?
इच्या मामा आलाय.
हिच्या मामा? कोण हिच्या मामा?
इच्या मामा सिद्धार्थ जाधव, सिद्धार्थ जाधव.
अयो सिद्धार्थ जाधव आलाय. ए ऐक ना, माझा फोटो काढून देशील का त्याच्यासोबत?
देऊ ना, देऊ ना, देऊ ना.
बरं कुठे आहे ते?
आता पलीकडल्या आळीत.
पलीकडच्या आळीत आहे.
हा.
ऐक ना, मला एखादा रोल द्यायला सांग ना त्यांना.
रोल?
हा.
त्यांना म्हणा ना.
मी म्हणू का आता?
हा मग.
अरे काय बरं चल जाय.
हा. इच्या मामा आला, इच्या मामा आला.
बाबा काय म्हणते शाळा?
काय ना सर, रोज जायचं शाळेतून मागे यायचं, बाकी करा.
तो बरं आहे बा, एक नाम केशव, डोक्याला ताण नाही. इथं गावात मला थांबून ना नको नको होते. काय लय अवघड.
इच्छा मामा, इच्छा मामा आलाय गावात.
इचू चावला काय तुला?
अशी ही चित्र सांभाळावं लागत. कशाची इच्छा मामा?
इच्छा मामा माहित नाही तुम्हाला?
कोणचा मामा आला आता इच्छा मामा?
अहो आपल्या गावात आहे ना शूटिंग आली.
शूटिंग?
हा.
कशाची?
ते पिक्चरची.
पिक्चरची?
हा.
आपल्याला कसं माहित नाही? कोण आहेत कलाकार?
ते सिद्धू नाही का, सिद्धू, सिद्धार्थ जाधव.
अरे सिद्धार्थ जाधव, त्यो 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 इच्छा मामाचा.
ते जत्रा मधला?
हा.
काय सांगू तो?
हा.
आपल्या गावात आलाय?
हा, तुम्हाला माहित नाही का? चला.
आपल्या गावात येऊन आपल्याला माहित नाही.
कुठे वरच्या आईला.
कुठे शूटिंग चालू?
ते वरच्या आळीला आहे.
एक काम कर, त्याला चहा घ्यायला घरी घेऊन ये. जाय, चल, जा पटकन, जा तू पटकन,
चल चला.
अय्यो, शामराव आहेत वाटतं. ओ शामराव.
सुगंधा काय ग?
अहो मी काय म्हणते ऐकलं का?
काय?
तुम्हाला काही कळलं का?
कशाचं?
अहो आपल्या गावात तो काय म्हणतात त्याला, तो काय तो हा, तो तुम्हाला पण माहिती का?
सिद्धार्थ जाधव. मग त्यालाच तर शोधत होतो मी.
खरंच आहे? ऐका ना, मला एखादा रोल भेटेल का तिथं?
आईला आज भारी दिसते सुगंधा तू, तुला 100% रोल भेटणार आज सिद्धू बरोबर.
खरंच आहे?
हा.
चला ना मग सांगा ना त्याला.
चल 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 शोधू आपण, चल. तुला ना आज हिरोईनच करून टाकतो मी.
असं होय?
मला इच्या मामा.
डेप्युटी काय म्हणा पटलंच नाही बरं का, ते सिद्धार्थ जाधव तुमच्या घरी यायला पाहिजे होतं.
काय मी तेच म्हणलं, गावातला प्रतिष्ठित व्यक्ती तो दुसरीकडे हिंडतोय, त्याला कळायला पाहिजे सिद्धार्थ जाधवला.
अहो ते हिरो आहे, तो येणार आहे, आपण त्याच्याकडे जाऊ. घरी कस काय येईन तो?
ते आहे म्हणायला.
ती छाप पडली पाहिजे तुमची, ते गॉगल लावला.
ए, थांब थांब थांब, ठीक आहे, थांब थांब. का रे तुला कळत आहे का काही?
काय?
नालाय का? सिद्धार्थ जाधव गावात आलाय, मला गपचीप येऊन सांगायचं, आपल्या घरी आणायचं काल साऱ्या गावात चर्चा करीत चालला, आपली वजन वाढलं असतं ना आपलं. तुला कळत आहे का?
ना गावात तू ढोल घेऊन ये.
हा?
येडपाट आहे काही तरी करतो. कुठे आहे आता सिद्धार्थ जाधव?
ते चालती आलेला आहे.
खालच्या आळीला. चला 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 चला. ए बरोबर ए सेलिब्रिटी पुढे जाऊ नका लय. ए चला बाबा, ए मागरा मागरा मागरा. सेलिब्रिटीला असं हे करायचं नसतं.
तुला ना हिरोईनच करून सोडतो मी आता.
खरंच होय? अयो खरंच ना सिद्धार्थ जाधव असेल तो.
काय का
बाई हो कसला भारी दिसतो बघा ना तो.
मग सिद्धार्थ जाधव आहे तो, मराठीतला सुपरस्टार.
अहो पण एवढा मोठा सुपरस्टार इथं काय करतोय?
काय करतोय म्हणजे काय, शूटिंगला आला इथं, लोकेशन पाहायला आलाय ते. पुन्हा पाटाचं पाणी वाहतंय, नारळ झाड, भारी लोकेशन आहे, त्याला आवडलं इथलं, मग इथं शूटिंग करणार आहे तो.
हा ना, कसला भारी दिसतो बाई, मला लय आनंद झाला खरंच.
भारी रोल द्यायला सांगतो मी एकदम. हा मग इकडे चालले?
नक्की ना?
थांबा ना, कुठं चालली?
काय रे? अरे तू कलाकारकडे त्याला भेटायचंय मला, येडा आहे का काय?
डिस्टर्ब नका करू त्याला.
कमून?
का म्हणून म्हणजे
अरे हा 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 ए पण आपल्या गावात आला कस काय हो?
आला? अहो आणलाय मी.
तू आणलाय?
मग माझा बालपणीचा मित्र आहे तो.
तुला सांगू का श्याम्या, मला लई इच्छा होती मराठी कलाकारावर काम करायची.
काय सांगता?
मला माहितीच नाही तुझ्या गावात आलाय, नाही तर मी त्याला इकडे आलो येऊनच नसतं तिला.
असं काय करता, मी घेऊन आलोय त्याला, म्हटलं आमच्या गावात.
ए काय त्याला त्याला लावलं, ऐकतील ना ते.
अगं माझा लंगोटी यार आहे त्यो, आम्ही सोबतच असतोय गावात.
ए लंगोट्या यार, तो मोठा माणूस आहे, किती मोठं त्याचं हे चित्रपटामध्ये. अरे तुला आपल्या गावात आल्यानंतर आवाज जाऊ घालायचं, येडे करू नको.
हा
मोठा तुमच्यासाठी, माझ्यासाठी ए सिद्ध्या असंच आहे.
हा
हो शामराव, मला रोल भेटेन घ्या एखादा.
बघू बघू, ये पुढे पुढे.
अरे काय थांब ना, गावात ते माणसं चाललंय काय आणि तो रोल तर चाललंय कप ना. श्याम्या तो अच्छा श्यामराव तो मित्र आहे ना, नाही लई इच्छा आहे राव लई दिवसाची.
श्यामे हा मग
तेवढं बघ ना, आपलं जर झालं तर एक एक रोल एक रोल एक रोल.
एक रोल काय, डायलॉग सहित दोन सीन देतो, पण जरा थोडं.
हा हे कर ना, एक 5 मिनिटाचा 5 मिनिटाचा काय. अरे त्याची काय काळजी करतो तू, तुला माहिती आहे ना मी कधीच नाही म्हणत नाही. हे पाकिट याच्यात तुला काय घ्यायचे ते घे, बाकीचं मला पाकिट मागं दे, ATM बी आहे त्यात तुला वापरायचे ते वापर. फक्त माझं तेवढं दे ना ओळख करून ती.
हो थांबा ना, काम चाललंय त्याचं आपलं त्यांचं.
हो पण करतोय काय पण इतक्या वेळ इकडे बघ तिकडे बघून येऊ.
काय म्हणजे काय, ते लोकेशन पाहत येत, शूटिंग कुठं करायची, पाटावर, नारळ झाडं, हे सगळं वातावरण सौंदर्य पाहत येत ना ती.
हा असं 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 बरं बरं चल 2 मिनिटं. हे गप गप गप. खरंच आहे सिद्धार्थच आहे. ओळख तर करून दे, ओळख तर करून दे, ओळख दिला करायचं. हा आता मी ओळख करून घेतो. ए बाय बाय किडे बाजूला हो, चल चल, जिकडे नाही तिकडे पुढं पुढं ओळख करू.
माग.
सर सर नमस्ते. अरे सिद्धार्थची, ए इकडे येऊ घ्या, एक फोटो घेतो, फोटो घे बोलताना, फोटो घे बोलताना. सिद्धार्थचे येड्या एवढा मोठा माणूस गावात, इकडून होईना इकडून. सर नमस्कार. सर सर नमस्ते. अरे इतकं काय आकडतो एवढा लगे? त्याला म्हणा गावात शूटिंग करायचं म्हणलं तर माही परवानगी लागे ना मग. असं नाही, गावातला डेप्युटी म्हणलं मान द्यायला पाहिजे.
तुमचा मित्र आहे ना तो.
हा
आपण ते रोल करायचं ना तुम्हाला, मग हळू घ्या ना जरा.
हा हळू. सर नमस्ते. नमस्कार sir, I am deputy in hall गाव. अरे हे बघा नाच माग. सर सिद्धार्थ सर नमस्ते.
आयो डेपुटी.
अरे जाले सिद्धार्थ जाधव कसला जाले आपल्या गावातला, इकडे काय करतोय तू?
अहो ती माझी बायको आहे ना, कपडे घेऊन इकडं आलती नाही का धुणं धुवायला, मग त्याच्यामुळे मी इकडं आलो आणि माझ्या मेवणीचं लग्न होतं, ती म्हणली दाढी करा तुम्ही हिरो दिसता, आणि त्याच्यामुळे मेवना यांना जो ड्रेस आहे ना घेऊन जा दाजी तुम्ही.
हा. बर. हा. हा.
मग मी आज घालून आलो आणि माझे कपडे बी नाही का ते जुने आपले, ती बायको आलती घेऊन, त्याच्यामुळे आलो.
आणि नाल्या का मिशा काऊन बाजारल्यात मग तो? हा मेवणीसाठी मिशा भाजरीले वय. आणि तुला कळायला पाहिजे सिद्धार्थ जाधव कुठं आणि ह्यो कुठं.
मला नाही माहित, मी त्याला म्हणलो सिद्धार्थ हा म्हणे.
मला काय माहित. हा म्हणले आकली तर पत्ते तुला सिद्धार्थ इतकं उचे घे इथे आणि हे काळ वाढलेलं कळत नाही काय नाही. आणि तू काय रे मला म्हणतो माझा मित्र आहे ने.
मित्र आहे ना आले मा लहानपणापासून मित्रच.
काय
आल्या माझा मित्र, पैसे इकडे चल, पैसे दे दे पाकिट दे माझं, गाडायला तुला पाहिजे तुला.
काय तो हा
हा फायदा उठतो
ए म्याकडं काय केलंय?
दे ना पैसे इकडे, पैसे काढून दे, फोटो दे दे काय माझ्याकडे. आणि असं गावात नको हिंडू, गावातल्या लोक संभ्रम करत पळे ते कपडे घाल बायको
अहो, मी कुठं हिंडायला आलतो.
खरं तू टोपी टोपी कोण जा.
ए, धर.
जा, तुम्हाला काही काम आहेत का नाही? चल.
तुमच्या तर तुमच्या नादी लागून आहे ना कधीच तुमच्या सोबत येऊ नये कुठं.
अगं सुगंध असं काय करते?
हा काय असं काय करती?